नमस्कार सर, आपलं नाव आणि इथला पत्ता सांगा.
नमस्कार सर, मी अतुल देशपांडे.
हं.
माझं शेत आहे सर गाव आसरा, तालुका भातकुली, जिल्हा अमरावती.
बरं, आता हे तुम्ही तुरीची लागवड केली आहे, बरोबर आहे? तर हे कोणती व्हेरायटी आहे साहेब?
ही सर दप्तरी अठ्ठेचाळीस नावाची व्हेरायटी आहे.
हं, हं, हं. आणि लागवड कधीची आहे?
सगळ्यात लागवडी सर जून महिन्यातली दहा तारखेची, दहा जूनला आपली टोबणी झालेली आहे सर.
बरं बरं.
टोबणीचं अंतर आहे आठ बाय दोन अडीच तीन. त्या थोड्याशा बायका लेडी लेबर ज्या होत्या त्या थोड्याशा अनएक्सपिरियन्स होत्या, त्यामुळे त्यांनी कधी दोन फुटावर केली, कधी चार फुटावर केली, कधी पाच फुटावर गेली, असं ते अनइवन झालेलं आहे.
हं, हं. हं. बरं.
पण आता प्रत्येक माझ्या तुरीकडे पाहून असं वाटत नाही की ते दूर जवळपास हे झालेलं आहे म्हणून.
हं, हं, हं.
तर ते
तर हे चांगल्या प्रकारे जे आपल्याला फ्लावरिंग वगैरे दिसत आहे, तुम्ही थोडासा अनुभव सांगा ना, तुम्ही काय वापरला आहे, याला काय पोषण दिलं आहे, तुम्ही थोडं सांगा.
हां सर, हे मला सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचं याला पूर्ण ट्रीटमेंट दिलेली आहे. पण त्यांच्या आता नवीन कोरडवाहू जमिनीसाठी सम्राट शक्ती आणि मिरॅकल आणि ह्युमस गोल्ड नावाचे औषधं आलेले आहेत.
हं. बरं.
तर ते औषधं मी जमिनीत प्रत्येक झाडाला, इंडिव्हिज्युअल झाडाला ते त्याच्या बाजूला गड्डा करून त्याला दिलेले आहेत मी.
हं. बरं.
आणि नंतर त्याचं स्प्रे शेड्यूल, ज्या ज्या स्टेजला जे जे स्प्रे शेड्यूल आहे ते घेतलेलं आहे त्याचं.
हं. तर आता तुमचा एस एस एम वापरल्या अगोदरचा जे अनुभव आहे आणि आत्ताचा अनुभव आहे त्याच्यामध्ये काय फरक जाणवते तुम्हाला?
एस एस एमच्या अगोदर माझं सर रासायनिक होतं, त्यातही मला उत्पन्न यायचं, पण यावर्षी काही जरा बात ही अलग आहे सर कुछ.
हां. हं. बरं बरं.
तर हे सर आमच्या इथे पहा तुम्ही, या तुरीचे फक्त दोन खुडण्या झालेल्या आहेत फक्त, म्हणजे पंचवीसव्या दिवशी आणि पन्नासव्या दिवशी.
हं.
त्याच्यानंतर तिसऱ्या खुडणीला ती सहा फुटाच्या वरती गेली आणि इतके त्याचे शेंडे फुटवे त्याला जास्त होते की ते सगळे शेंडे फुटवे करून खुडणी करणं अशक्य होतं.
हं. अच्छा. हां.
तर त्यामुळे मग मी ते तसंच राहू दिलं. आणि प्रत्येक तुम्ही तुरंबा पाहाल, हा कमीत कमी दोन फुटाचा आणि एक एक हा तुरंबा जो पाहिला तर हा दोन फुटाचा आहे आणि एकेका गुच्छामध्ये फुलं लागले, एकेका पर पानाच्या बड मागे चार चार पाच पाच शेंगा आहे.
हं. जबरदस्त आहे.
खालून शेंगा पकडणं सुरू झालेल्या आहे त्याच्या, आणि वरती अजून फ्लॉवरिंग शेंडे अजून फेकूनच राहिले सर अजूनही.
हं, हं, हं. बरोबर आहे, चालूच आहे अजून शेंडे, फ्लावरिंगही सुरू आहे.
हां, शेंडा अजूनही चालूच आहे मारणं फ्लॉवरिंग. आणि तुम्ही बघाल सर इकडे आठ फुटाचं अंतर आहे दोन तासामध्ये, पण हे कुठे याच्यात दोन फुटही आतमधलं दिसणं शक्य नाही आहे.
हं. म्हणजे जायलाही जागा नाही आहे.
जायला पूर्ण हे एक एक दीड दीड फूट आतमध्ये गेले एकमेकाच्या.
बरोबर बरोबर. अजून काय फरक जाणवलो?
त्याच्यानंतर सर खोडाचं जे दाखवलं मी, खोडाची माझ्या प्रत्येक क्वालिटी जी झाली खोडाची, ती खोडाची क्वालिटी सर इतकी जबरदस्त आहे.
हं.
आणि त्याला ब्रँचिंग एकेका झाडाला कमीत कमी अडीचशे ते दोनशे ते अडीचशे ब्रँचिंग एकेका झाडाला आहे.
बापरे, जबरदस्त. तिथं खोड पहा ना, खोडाची साईज किती आहे.
आणि खोडाची साईज आणि प्रत्येक झाडाची खोडाची साईज अशी आहे. तुम्ही इकडे दाखवू शकता सर, हे बघा इकडे दाखवू शकता, ही पण पूर्ण बघा.
हो हो हो.
त्याच्यानंतर इकडली त्याच्या साईडची बघू शकता तुम्ही, इकडली हे कुठे.
आता दरवर्षीपेक्षा यावर्षी उत्पन्नात तुम्हाला काही भर पडेल का?
आणि उत्पन्नात सर आता आल्यावर समजेल आपल्याला काय भर पडली काय कसं झालं, पण आता कंडिशन, आताची जी कंडिशन पाहता तुरीची, प्रत्येक सर माझं कोणतंही तुम्ही खालपासून तर वरपर्यंत पान सुद्धा बघून घ्या, एका क्वालिटीचंच पान आहे पूर्ण, म्हणजे पूर्ण डार्क ब्लॅक ग्रीन ज्याला म्हणतो आपण.
पण तरी अंदाजे तुम्ही जे दरवर्षी तूर करता. हं. एकदम ग्रीनरी खूप जबरदस्त आहे आणि साईज पण पानाची खूप चांगली आहे.
हा, ग्रीनरी खूप जबरदस्त आहे एकदम. हा, पानाची साईज पण, आणि बरं खाल बस असं नाही की वरतीच आहे चांगलं, खालपासून तर वरपर्यंत कुठे.
हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचा ॲडव्हान्टेज म्हणजे सर फुलगळ फार कमी आहे झाडाची.
अच्छा, फुलगळ नाही आहे.
हा,
आता सध्या ढगाळ वातावरण आहे, बरोबर आहे.
आणि ढगाळ वातावरण आहे, पण अजून कुठे
तर याच्यात तुम्हाला रोगाचं काही जाणवलं का?
सध्या तर नाही जाणवलेलं आहे.
हं, हं, हं.
पण आता एक डिसीज फायटरचा स्प्रे घ्यायचा विचार सुरू आहे माझा,
डिसीज फायटर आणि pest fighter.
Pest fighter, disease fighter.
बरं, तर याला अजून स्प्रे कोणकोणते झालेले, किती झालेले आहे?
याचे सर तीन स्प्रे झाले माझे स्टेज वाईज.
अच्छा, एक सुरुवातीला झाला असेल,
हां, सुरुवातीला तो क्रॉप चार्जर, लीफ चार्जरचा, सेकंडमध्ये मग त्याच्यामध्ये मी एनर्जी बूस्टर ॲड केलं, दोन स्प्रे त्याचे घेतले.
बरोबर. हां हां हां
आणि त्याच्यानंतर मग फ्लॉवर चार्जर, फ्लॉवरिंग कळीवर असताना फ्लॉवर चार्जर वगैरे स्टार्ट केलं सर मी.
बरोबर. तर ओव्हरऑल तुमचा अनुभव खूप चांगला आहे.
ओव्हरऑल सर माझा अनुभव खूप चांगला आहे. याच्या पहिलेही पण मी खरबूज लावलं होतं, तर त्याचे तर रोपं तर घरी तयार करण्यापासून सगळं मी केलं होतं, त्याच्यामुळे मला त्याचा सॉईल त्याच वर्षी आपला सॉईल चार्जरवर शंभर टक्के विश्वास बसला आणि मी माझ्या शेतात तेव्हापासून चालू आहे माझं.
हां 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 अच्छा, हां हां. तर आता तुम्हाला हे देशपांडे साहेबाची तूर पाहून काय वाटते?
तर देशपांडे साहेबाची तूर पाहून असं वाटतं मला सुई मी पुढल्या वर्षी सुरुवातपासून एस सी टी टेक्नॉलॉजी वापरणार आहे.
अच्छा, आणि तुम्ही दरवर्षी तूर करता, आता तुमच्याकडे पण तूर असेलच, रासायनिकवर आहे.
हो, दरवर्षी तूर करतो, दरवर्षी मी हा असते रासायनिकवर राहते, पण एस सी टीची तूर पाहून तो शंभर टक्के मी एस सी टीमध्ये पुढलं उत्पन्न घेणार आहोत.
हां, बिलकुल.
हो
आता तुम आता तुमची जे तू आता तुम्ही पण तूर केली आहे यावर्षी, तर तुमच्या तुरीत आणि याच्यात या तुरीत काय फरक आहे?
हो हो जमीन आसमानचा फरक आहे सर.
तरी एक सांगा ना सविस्तर, म्हणजे खोडात, पानात, फ्लावरिंग.
सविस्तर म्हणजे आ खोळा पानात म्हणजे आता मी एस सी टीचा एक स्प्रे काढलेला आहे माझ्या तुरीला, एक एक बेसल डोस दिलेला नाही आहे, एकच स्प्रे काढलेला आहे.
तुम्ही स्प्रे काढला आहे फक्त, बेसल डोस दिलेला नाही आहे. बरं, तर एक स्प्रेमध्ये काय फरक जाणवला तुम्हाला?
एक स्प्रेमध्ये माझ्या तुरीला जे तोरंबे होते ते कमीत कमी एक फूट ते दीड फूटपर्यंत शिल्लक तोरंबे वर काढले तुरीने.
अच्छा, किती दिवसात फरक पडला स्प्रे मारल्यानंतर?
हां, बस पाच दिवसात सर, पाच दिवसात फरक.
पाच दिवसात फरक पडला. आता तुमच्या तुरीत आणि सरांच्या तुरीत काय फरक तुम्हाला दिसते? एक ओव्हरऑल थोडंसं सांगा ना, खोडात, पानात वगैरे.
तर सरांची तूर जे खोळामध्ये बनलेली आहे, ब्रँचेस भरपूर आहे आणि जे याचा ग्रीननेस आहे, काळोखी आणि सॉफ्ट जे सॉफ्टपणा जो आहे याच्या पानामध्ये तो माझ्या तुरीमध्ये नाही आहे.
हां, हां. हं. हं. हां. अच्छा, तुमच्या तुरीत नाही आहे.
हो, माझ्या तुरीत नाही आहे, कारण का माझी मी सुरुवातले रासायनिक वापरल्यामुळं माझ्या तुरीत ते क्वालिटी नाही आहे.
हं, हं. अच्छा अच्छा.
हो,
उत्पन्नाच्या दृष्टीने जर बघितलं तर हे उत्पन्नात म्हणजे यांना अं, फायदा होईल का?
भरपूर फायदा होईल सर.
अं, तुमच्याकडे अशी क्वालिटी आहे का?
नाही, माझ्याकडे अशी क्वालिटी नाही आहे सध्या.
अच्छा.
हो, पण माझी पुढल्या वर्षी शंभर टक्के मी बेसल डोसपासून एस सी टीचा वापर करणार आहे.
हं, हं. बरोबर. हां.
सर नमस्कार, मी निवृत्ती तिगडे भातकुलीतून आलेलो आहे.
अच्छा
मी स्पेशली सरांचं प्रोडक्ट्स पाहण्यासाठी चालू आहे शेतामध्ये.
अच्छा अच्छा. तर काय अनुभव आहे सर तुमचा, सांगा ना.
सर अनुभव तर आता असा अमेझिंग आहे की ते शब्दात सांगणं कठीण होऊन राहिलं.
हं. मिरॅकल आहे एकदम.
हा एकदम मिरॅकल आहे गोष्ट.
बर.
कारण आता आम्ही सुरुवातीपासून शेती शेती करतो म्हणा आणि मला सुरुवातपासून जैविकची आवड आहे.
हां. अच्छा
त्याच्या कारणानं मी स्वतः आज ते पाहण्यासाठी आलो आणि पाहिलं तर एकदम आश्चर्यचकित होऊन गेलो.
अच्छा अच्छा.
असे अमेझिंग रिझल्ट असतात बा.
म्हणजे अशी तूर तुम्ही अगोदर बघितली आहे का?
अशी तूर आम्ही पाहिली नाही. आमच्या एरियात कुठेही अशी तूर आहे नाही.
हा तुमचाच एरिया आहे ना, भातकुली तालुकाच आहे.
हो, जबरदस्त क्वालिटी, काय ब्रँचिंग, असं कुठंच पाहायला मिळणार नाही.
हां. अच्छा.
इतके अमेझिंग रिझल्ट आहे त्याचे.
बरं. अतुल सर, सांगा ना काही अनुभव अजून. तर चला ना.
सर बस काय, आता जे काही आहे ते तुमच्या समोर आहे सर.
हां.
प्रत्येक ठिकाणी काही काही ठिकाणी माझ्या इथे फुलांच्या वजनाने फांद्या झाडं क्रॅक गेलेले आहेत, तुटले, खाली पडले.
खाली पडले तरी झाडं अजून म्हणजे चांगलेच आहे क्वालिटी.
हा, अजून हिरवे हिरवेगारच आहे कंडिशन. म्हणजे पडल्यावरही ते समजा जनरली झाड पडल्यावर ते थोडंसं कमी जास्त सुकतं ते झाड, पण माझा अनुभव इथे मला तो उलटाच येऊन राहिलेला आहे की झाड पडल्यावरही तेवढंच हिरवं आहे जेवढं उभं झाड हिरवं आहे.
हां हां हां. हे बघा, हे पडलेलं झाड आहे.
डिस्टन्स हा, हे झाड पडलेलं आहे पण याच्या खाली शेंगा लागलेल्या आहे, फ्लॉवरिंगही सुरू आहे आणि शेंडाही सुरू आहे अजून.
हां
म्हणजे हे तिन्ही तुरीमध्ये जनरली एका कंडिशनमध्ये दिसत नाही.
हां हां.
आणि हे बघा, हे वजनाने हे तुटलेलं आहे ही फांदी, हे बघा ही हा तुटली.
अच्छा, ही फांदी तुटली असून सुद्धा
आणि हे याचा हिरवा बघ, हिरवेपणा बघा आणि ह्या उभ्या झाडाचा हिरवेपणा बघा, तर तुम्हाला सारखाच दिसेल ऑलमोस्ट.
एकदम सेम आहे, काही फरक नाही आहे.
हा हा
बरं, तर जे तुम्ही खर्च केला आहे याच्यावर, बेसल डोजवर, फवारणीवर, त्या खर्चाच्या मानानं उत्पन्नात म्हणजे
सर, एस सी टीची खासियतच ती आहे की इथे टेन्शन फ्री शेती तुम्हाला भेटते असा माझा अनुभव आलेला आहे.
हां.
आणि तुम्हाला कुठे काही ना तोंडाला रुमाल बांधायची गरज, ना कुठे काही ना काही, डोळ्यात जायचंही असं नाही, तोंडातही गेलं तरी फरक पडणार नाही.
नाही, बिंदास. हां. नाही नाही. राम सरांनी शेती इतकी सोपी करून दिलेली आहे, सगळं रेडीमेड मटेरियल तयार करून दिलेलं आहे, फक्त शेतात टाका आणि बिंदास घरी जाऊन झोपा.
वैदिक हो काही ठिकाणी शेंगा पकडणं सुरू झालं आहे सर. शेंगांचा लाग बघा, तुम्हाला समजेल सगळ्या गोष्टी.
जबरदस्त आहे. म्हणजे तुमच्या तुरीत अ, फ्ला आपलं नवीन फुटवे पण चालू आहे, फ्लावरिंग पण सुरू आहे आणि सेटिंग पण सुरू आहे.
हो हो ॲट अ टाईम सेटिंगही चालू आहे, फ्लॉवरिंगही चालू आहे आणि वरती शेंडाही चालूच आहे.
हा, शेंडाई चालू आहे.
सर या झाडाला ऑलमोस्ट आता ऐंशी टक्के शेंगा पकडलेल्या आहे.
हो,
तुम्ही प्रत्येक शेंड्यावर लाग बघू शकता तुरीचा, काही मला सांगायची गरजच नाही आहे पूर्ण. आणि थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये बघाल सर पूर्ण, हां पूर्ण झाड बोलत आहे, मला बोलायची काहीच गरज नाही आहे.
पूर्ण झाडच बोलते. बरोबर.
प्रत्येक जिथे जिथे फ्लॉवरिंग आहे पकडल्या आहेत शेंगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजूनही आपल्या झाडा पूर्ण शेतामध्ये कीड अतिशय निग्लिजिबल आहे सर. शे शेंगा पोखरणं, तुम्ही कोणतंही पान पाहून घ्या, तुम्हाला एकही पान तुम्हाला डिवसलेलं दिसणार नाही, एकही पान तुम्हाला खराब दिसणार नाही, एकही पान सुकलेलं दिसणार नाही झाडावर.
हो, रोगाचं प्रमाण नाही आहे. हां बरोबर. हो, एकदम ग्रीनरी खालून तर वरपर्यंत एकदम ग्रीनरी आहे.
हां आता ह्या ह्या शेंगा बघा सर, आता ह्या शेंगा तुम्ही कसं काय हे कसं काय आपण कॅल्क्युलेट करू आता ह्याचं अजून अडीच फुटाचे ऑलमोस्ट एक एक तुरंबा अडीच अडीच फुटाचा ऑलमोस्ट आहे हे बघा.
हो,
आणि चार ते पाच दाण्याची शेंग आहे.
पाच दाण्याची शेंग आहे.
हां अजून एक मी थोडंसं मधात एक शेवग्याचं एक झाड लावलं होतं, त्याला मी दीडशे ग्रॅम एस एस एमचा डोस दिला होता.
अच्छा,
त्याचा बुंदा दाखवतो सर मी तुम्हाला.
बर.
सर याचा बुंदा बघा, याला मी दीडशे ग्रॅमचा एस एस एमचा डोस दिला होता. तीनदा माकडांनी याची पाला खाल्ला सर. हे बघा, हे पाला खाल्लेला माकडांनी दिसतोय, पण तरी हे तेवढ्याच जोमाने पुन्हा वाढतं, पुन्हा शेंडा काढतं, पुन्हा नवीन पानं.
हो, पुन्हा शेंडे चालू आहे. जबरदस्त. म्हणजे
आणि याचं खोड बघा सर, ही जी क्वालिटी आहे तुम्हाला चार महिन्याच्या झाडाच्या दिसत नाही ती क्वालिटी.
नाही नाही नाही,
जवळजवळ ते त्याचा सरकमफरन्स दोन इंचाचा सरकमफरन्स आहे सर.
बिलकुल बिलकुल.
फुलाच्या पानाच्या वजनाने दोन एक झाड हे मधातून तुटलं होतं पूर्ण, तर ते पूर्ण मी पुन्हा त्याला दोऱ्याने त्याचं बँडिंग टेम्पररी त्याला प्लास्टरिंग टाईप करून पूर्ण व्यवस्थित बांधून घेतलं.
अच्छा,
आणि या झाडाचा घेर बघाल सर तुम्ही,
बापरे, जबरदस्त आहे.
तरी हे झाड त्याच्या वजनाने अजून झुकलं आहे ते म्हणजे इतकं त्याचं ब्रँचिंगचं वजन झालं की त्याला ते सहन नाही होऊन राहिलं सर. आणि याचे फ्लॉवरिंग बघाल तुम्ही, आता हे फ्रुटिंग सुरू झालेलं आहे आणि याचं फ्लॉवरिंग बघाल, आणि एवढं झुकून मधातून पूर्ण क्रॅक जाऊनही त्या झाडाची सर ग्रीनरी बघा, पानाची साईज बघा. स्टेज वाईज याला सगळे एस सी टीचे व्यवस्थित फवारे, व्हेजिटेटिव्ह ग्रोथला आपण
Crop charger
crop charger, leaf charger आणि एनर्जी बूस्टर. एनर्जी बूस्टर मी सर प्रत्येक फवाऱ्यात वापरलं.
प्रत्येक फवारणीत घेतला आहे.
हां
बरोबर आहे. म्हणजे ओव्हरऑल तुम्हाला अप्रतिम रिझल्ट भेटलेले आहे एस एस एमचे.
हो हो. जमीन एक तर या पट्ट्यात सर्व भारीची जमीन आहे आणि त्याच्यात एस एस एमचा साथ सोने पे सुहागा.
हां हां, सोने पे सुहागा हो गया.
हे लाल असतात,
अच्छा, उमलल्यावर पिवळे आणि कडी असताना लाल.
पिवळे. हां आणि पिवळ्यानंतर मग त्याला हे बघा, हे चिपड्या पकडून आल्या त्याला. आता हे चिपड्या पकडल्या आहे शेंगाच्या, ह्या चिपड्या पकडल्या, हे फुलं आता गळून पडतील खाली. आता हे खाली फुलं जे पडलेले आहे ते सगळे एक्स्ट्रावाले जे फुलं होते ते पडलेले आहेत खाली.
हां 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 हम्म, हम्म. हे बघा ना सर, शेंगा लागल्या आहे.
शेंगा आता आता ही सुरुवात आहे तर ही कंडिशन आहे. जेव्हा त्याचा पूर्ण बहार शेंगावर येईल तेव्हा काय होईल भगवान जाणे.
हो, हे पहा ना, इकडे सेटिंग झालेलं आहे, पूर्ण शेंगा लागल्या आहे.
हे इकडे सेटिंग झालेलं आहे सर झाडांना, हे पूर्ण लपकलं आहे झाड. हे बघा, एकेका झाडाला कमीत कमी दीड दीडशे ब्रँचिंग आहे सर. एकेका गुच्छात जेवढे चार पाच फुलं होते तर चार पाच हे बघा सर. आता हे इथे
पूर्ण पूर्ण सेट झालेले आहे.
इकडे जास्त सेटिंग होऊन राहिलं.
हा हे आता झालं ना सर, आलं ना मॅच्युरिटीला आहे.
गजबचं करोटो.
गजब म्हणजे असं पाहिलंच नाही सर मी, एवढ्या लाख तुरीला पाहिलाच नाही.
आणि हे एकच झाड आहे बरं सर, <laughs> हे इकडल्या झाडाचे सेटिंग आहे पूर्ण.
हा एकच आहे, एकच ते आहे. एवढा म्हणजे सेटिंग अजून पाहिलं नाही तुरीला.
काय वाटतं काय वाटतं सुनील सर तुम्हाला?
सर हे मी तुम्हाला याच्या अगोदरच सांगितलं की अप्रतिम रिझल्ट आहे म्हणून.
हां
व पुढल्या वर्षी, यावर्षी तर मी एकच स्प्रे काढलेला आहे,
हां हां
आणि सर शेंग खायला सुद्धा
पुढल्या वर्षी बेसल डोसपासून सुरुवात करायची आहे सर.
बिलकुल.
इतकी गोड आहे खायला की दाणे तुम्ही त्याची दाण्याची चमक दाखवा सर.
हां,
एक मिनिट तुम्हाला दाखवतो मी, भरलेली घ्या एखादी. कलर बघा आणि दाण्याची शायनिंग बघा सर,
जबरदस्त आहे.
आणि निकोप आहे एकदम पूर्ण.
काय वाटतं सर, तुम्ही शेंग खाल्ली तर गोड आहे?
शेंग जे पूर्वी रासायनिक वापरण्याच्या अगोदर सर जे शेंगा खात होतो तर एवढं गुळचटपणा या गोडवा आहे या शेंगीमध्ये, दाण्यामध्ये का भरपूर.
हां हां हां
याची जर भाजी खाल्ली तसं कोणी म्हणणार नाही का आपण भाजी हा खायची गरजच नाही आहे, चव जाणार नाही, एक पोळी शिल्लकच खाणार आहे माणूस त्याच्याबरोबर.
म्हणजे दुसरं काही खायची गरज पडणार नाही <laughs> आणि चवही जाणार नाही तोंडातून. बरोबर बरोबर. आणि तेही तुम्ही विषमुक्त खाणार आहे.
हो, विषमुक्त सर्वात महत्त्वाचं.
बरोबर.
आता जे जे लोक शेत पाहायला माझे येऊन गेले प्रत्येकाने मला पंचवीस किलो तीस किलो पंचवीस किलो तीस किलो असं डाळीचं बुकिंग केलेलं आहे की बा तुमची डाळ आली तर आम्हाला जरूर फोन करा.
हं. अच्छा, डिमांड करून ठेवली अगोदरच.
मी एक स्पेशल त्यांचा ग्रुपच बनवला.
हं.
आणि आता याच्यानंतर एस सी टीच्यावर माझी याच्यानंतर मला अजून कोबी घ्यायची आहे, गुलाब घ्यायचा आहे.
हं, हं, हं.
पुढच्या वर्षी आपला गुलकंदसुद्धा आपला स्वतःचा ब्रँड येईल सर.
अरे वा. हं, हं, हं.
आणि फुलकोबी पूर्णपणे मी एस सी टीवर करणार आणि ती स्वतः रिटेल शॉप लावून विकणार
हं, हं, हं. बिलकुल बिलकुल, शंभर टक्के.
आणि बाजारभावानीच विकू आपण. लोकांचं आपलं विषमुक्त आहे म्हणून जास्त भाव घेऊ नाही आपण लोकांकडून, पण लोकांना विषमुक्त खायला देऊ आपण.
हं.
हे माझं एक बऱ्याच दिवसाचं स्वप्न आहे.
खायला देऊ. हेच राम सरांचं स्वप्न आहे, ते तुम्ही पूर्ण करून राहिलेले आहे.
आमच्या शेतात मागच्या वर्षी या शेतात पराठी होती, तर त्याच्यात एकच झाड उगवलं पाणी पावसानंतर, तर त्याला मी डोस सहज दिला होता म्हणून त्याची हाईट सर आता सहा फूट झालेली आहे ऑलमोस्ट.
अच्छा अच्छा.
आणि बोंडही बघा, याच्यावर काही फवारे नाही, काही नाही, काही नाही.
सहा.
पानही बघा तुम्ही, पानाची क्वालिटी बघू शकता त्याची.
बापरे, पान पहा ना किती जाड आहे.
हां, जाड पान आहे आणि रोग नाही सर कुठे त्याच्या. तुरीच्या मधात आहे, काही फवारा नाही, काही नाही, काही नाही.
रो काहीच नाही, काहीच नाही. फक्त याला एस एस एमचा डोस दिला एकच.
बस एक डोस दिलेला आहे.
तर याला याच्यात तुम्ही एस एस एमचा बेसल डोस दिला आहे, बरोबर?
हो हो सर.
तर अं, सांगा ना सर, काय म्हणजे तुम्हाला.
मी सर हे याचे पहिले बी बोलावून ग्लासमध्ये याचे रोपं तयार करून जमिनीत लावले.
हं.
हे झाड आहे जास्तीत जास्त अडीच महिन्याचं, दोन सव्वा दोन महिने याचं एज आहे.
हां. अच्छा. हां.
पण एवढ्या लवकर झाडाला कधीच फुलं लागताना मी माझ्या आयुष्यात पाहिले नाही.
अच्छा.
आता याला पहा, कांडोकांडी प्रत्येक ठिकाणी कळ्या आहेत, दोन दोन तीन तीन, प्रत्येक पानावर एक एक दोन दोन तीन तीन कळ्या आहेत. बरं, याला ब्रँचिंग फार कमी होतं, पण याला ब्रँचिंग पण झालेलं आहे बघा. हे दोन तीन ब्रँचेस आहे आणि ब्रँचेसला सुद्धा कळ्या आलेल्या आहेत बघा, हे बघा.
जबरदस्त.
आणि प्रत्येक हे एकदमच मिरॅकल आहे सर.
हे तर मिरॅकलच आहे एकदम.
हे सगळे लोक आश्चर्य करतात. हे बघा, प्रत्येक पानावर कळ्या आहेत सर. आता हे प्रत्येक पानाच्या फुलं फुलं येणार याला.
आणि फुलं खाली आलेली आहे, मॅच्युअर झालेली आहे.
हा, फुलं फुलं आलेली आहेत, पण हे आता वरती मोठे मोठे होते. बघा सर, याची कळी बघा किती सुंदर आहे.
एक नंबर. आता असं एकच झाड नाही, प्रत्येक झाडावर अशीच.
एकच प्रत्येक झाडावर सर अशीच कंडिशन आहे. हे बघा, यालाही पण कळ्या बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं याची ग्रीनरी बघा सर, ब्लॅक ग्रीन आहे आणि तुम्हाला कुठेच याला याच्यावर रोग नाही दिसणार.
हां, बरोबर.
आणि जेवढ्या कळ्या आलेल्या आहे प्रत्येकाचे फुलांमध्ये रूपांतर झालेलं आहे. या झाडाला सगळ्यात जास्त कळ्या आहेत सर, कांडोकांडी कळ्या आहे बघा. हे बघा, शेंड्यापासून इथे कळी लागली आहे, इथे कळी लागली आहे, ह्या इथे कळी लागली आहे, इथे कळी लाग प्रत्येक बघा आता याला इथेही कळी लागलेली आहे प्रत्येक याच्यात.
हो,
आणि ब्रँचिंगला नुसतं मेन स्टेमलाच नाही तर ब्रँचिंगला सुद्धा कळ्या लागल्या आहेत सर. एवढ्या लहान वयात एवढे फुलं मॅच्युअर येणं it's a मिरॅकल.
possible नाही. ते आपलं खताचं नावच आहे ना मिरॅकल.
हां आणि याला डोस दिलेला आहे. आणि याला मी पहिले वा वाफे करून पाणी दिलं होतं, पण आता याला पट पाणी देतो आहे झाडं.
तर ओव्हरऑल सर तुमचा काय म्हणजे अनुभव तुम्ही थोडं सांगाल शेतकऱ्यांना, तुमच्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना काय तुम्ही संदेश द्याल?
तर मी तर एस सी टीचं पहिलेपासूनच युजर आहे, त्याच्यामुळे मला त्याच्याबद्दल आणि मला जे दिवाळी बोनांजामध्ये जी गिफ्ट दिली होती आपल्याला, ती पण मी एका नॉन युजरला मी गिफ्ट केली.
हां हां. अच्छा.
आणि ते शेवंतीला त्याच्या घरी कुंडी होती छान शेवंतीची, त्याला द्यायला सांगितलं. तीन कुंड्यांना टाक म्हटलं, हे डिवायड करून दिला.
हां हां हां.
तर तिन्ही कुंड्या त्याचे तो पाहून एकदम चकित झालेला आहे.
अरे बापरे. <laughs> तर
म्हटलं आपण तर वापरतो, आपल्याला माहीत आहे. जरी कंपनीने आपल्याला गिफ्ट दिली असेल तरी आपण समोर अशा लोकांना द्यायला पाहिजे की ज्याचा विश्वास बसला पाहिजे.
हं. बिलकुल बिलकुल, शंभर टक्के. अ, अ, सुनील सर, शेवटी आता तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश द्याल ते तुम्ही सांगा.
शेतकऱ्यांना एकच संदेश देऊ इच्छितो सर, काय रासायनिक शेती सर्वात महाग शेत महागडी शेती पडते आणि थोडं पावसाचं कमी जास्त जर झालं तर आपल्याला पार बुडवू बुडवू शकते.
हं. बिलकुल.
हो, आणि त्यासाठी एक एस सी टी वैदिकचा एक असा एकमेव शंभर टक्के पर्याय आहे, तंत्रज्ञान आलेलं आहे का ज्यामुळे आपण पाऊस थोडा कमी जास्त पण झाला पण तरी हमखास पिकाची गॅरंटी आहे सर.
तंत्रज्ञान आलेलं आहे. हं. हं. कारण आपण निसर्गासोबत शेती करून राहिलो ना.
हां,
केमिकल शेती म्हणजे निसर्गाच्या विरुद्ध शेती आहे.
विरुद्ध शेती आहे तर शंभर टक्के हमखास पिकाची गॅरंटी आहे सर.
बरोबर. हां, बरोबर. अं, निवृत्ती सर, तुमचं काय म्हणणं आहे?
सर, मी एवढं सांगू सांगू इच्छितो आज यांचं सर्वच पीक पाहून एस सी टी वैदिक हे जे टेक्नॉलॉजी आहे हे आता हे आपल्याकडे पोचलेली आहे, मला तरी असं वाटते.
हे तूर पाहून तुम्हाला काय वाटलं? हं. हं, हं.
आता तर आपण आपल्याकडे पोचले, आपल्याबद्दल आता आपण जास्तीत जास्त फायदा घ्या, आपली शेती विषमुक्त करा आणि चांगल्यात चांगलं उत्पन्न घ्या.
हं. हं.
स्वतः निरोगी राहा आणि त्यांना निरोगी ठेवा.
ठीक आहे सर, धन्यवाद. तुम्ही खूप छान माहिती दिली.
सर.